हॅलो, नमस्कार मित्रांहो, काय बेस ना सगळी, मजेत ना? तर मित्रांहो, व्हिडिओ आजचा पका भू एकदम भारी खास आहे. तर मित्रांहो, आता एक सोशल मीडियावर एक बातमी सांगा, एखादा व्हिडिओ सांगा, जाम व्हायरल झालाय, तर तुम्ही पाहिलंच हवा, जिकडे ते रील्स सांगा, व्हिडिओमध्ये सांगा, फार असा व्हायरल झालाय तो म्हणजे ना कावळा संग बोलायला लागला.
बोलत नाही काय आता? आवाज द्या ना त्याला.
दमलास? दमलास? दमलास तू?
अरे.
बाबा कुठे आहे? अरे परसू कुठे, परसू?
आधी त्या गाणा होता कसा, असं नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, पण आता तसा नाही, आता नवीन कावळा हा लागला मिठू मिठू बोलायला, असा सांगायला लागल, बरोबर का नाही? तर मित्रांनो, ही घटना घडली म्हणजे एकदम रिअल घटना आहे हो का. मला तर आधी विश्वासच नाही होता, माझं कान हिलतच नाही, पण त्याचा हात हलून हाताकडे असं हिलवायला लागलं, ता खरी वाटला असा. तर मित्रांनो, ही घटना आहे का पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुका तुम्हाला माहित आहे, तर वाडा तालुक्यामध्ये एक गारगाव आहे गाव, तर जरा तो आपला ग्रामीण भाग आहे. तर तठं ना मित्रांहो, हो कावळा आहे, जो कावळा बोलतोय तो मित्रांहो, तर ते कावळा संग कुठेतरी असा झाडाबिडावरून कुठं असा जरा पडला असेल किंवा काहीतरी दुखापत झाली हवी, तर मग ते माणसांनी घरच्यांनी जरा आणला, त्याला ठेवला, त्याला औषध उपचार केला हवा आणि चांगला मध्ये तटच राहायला लागला, तटच राहायला लागला. आणि तसे मग हळूहळू करताना रे मग ते माणसाळला ना, माणसाळला जसा, तर मग काय समोर हिंडायचा, खायचा, प्यायचा, मस्त ती लाड घरची करायची. म्हणून असा करता करता ती लोकांची भाषा ते ऐकला, ऐकाय म्हणजे ऐकून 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 मग त्या शिकला ना रे बाबा. मग त्या सांगायला लागला, "काका, काका, ई जो, ई जो." आणि ती जी ती जो लोक जाण सांगत आहेत, "ए काल्या, ए काल्या." मी सांगतो, "अरे बिचारेल नको रे काल्या सांगा, तो काय काळा राहिला म्हणून काय तिला काय काल्या सांगायचा काय, कशाला नाव ठेवायचा? कावळा आहे तर त्याला तुम्ही सांगा बाबू, सोनू, काय काय ते काय ते जरा लाडा बिडाने प्रेमाने जरा सांगा ना. आता होडा कावळा बोलतोय म्हणजे किती आश्चर्यचकित गोष्ट. कसा आधी म्हणजे कशी पोपट बोलायचा, सारखी बोलायची, ना अजून काय दुसरा कोण काय बोलत आहे का मला माहित नाही, पण आता कावळा बोलतोय तर फार असा एकदम असा काय, मी पण विचार करायला लागलोय, खरीच बोलत हो काय? पण नाही, मग जिकडे तिकडे पाहिला ना तर व्हिडिओ युट्यूबला बिट्यूबला तर फार लोकांचं तुम्हाला सांगतो 10-10 लाख व्हिडिओ चाललेत बाबा. एक एक आता बातमी पाहतो तर होडी व्हिडिओ चालल्या काय सांगाच नको मित्रांहो. पण एक गोष्ट याच्यातून ना मी तुम्हाला एक मला सांगायची आहे का मित्रांहो ना, आता जे घरचा हो कावळा आहे, म्हणजे जे घरचा बोलायला लागला ते लोकांना ना होडे लोकांनी त्रास दिलाय ना का सांगाच नको. जिथे जात्यात व्हिडिओ बनवायचा आहे, जिथे जात्यात बातमी काय कोणी न्यूज रिपोर्टर जात्यात विचारत्यात कसा बोलतो, काय झाला, अमका झाला, तमका झाला, काय झाला, हे कुठून आणला आता, कसा बोलतो, काय बोलतो, ते कावळेला हैराण करून टाकला. त्या सांगत हा हिरं बिरं कोणी रे माझा व्हिडिओ व्हायरल केला, त्या आईला म्हणजे भेटताना तर चांगला त्याला चोहकतून धरून, अरे काय त्याला हैराण करून टाकला ना. कसं आहे आपले घर परिस्थितीतली, आपले गरीब परिस्थितीतली सारखी माणसं आणि त्यांनी ही जात्यात धड काही काम नाही करून ते काय नाही, जो तो प्रत्येक व्हिडिओ क्रिएटर जातो आणि त्यांना त्यांची मुलाखत घेत हो, ह्या कसा काय झाला आणि ते कसा काय झाला. अरे, लोकां कंटाळून गेली ना. मी काय तुम्हाला सांगतो, ही जी लोकां होडी जातात ना, तर मित्रांनो, तुम्ही होडी जाताना तर तुमचं व्हिडिओ 2-2, 3-3, 4-4, 5-5 लाख व्हिडिओ चालतात. 5 लाख व्हिडिओ चालला 7-8 मिनिटाचा, तर तुम्हाला मी सांगतो काय 8, 9, 10 हजार कुठे गेलेच नाही. ते ज्याचा मोनेटाईज चॅनल असेल ना, त्याला भेटलं हवं, बरोबर? तर ती जातात ना, तर तुम्ही जाताना तर त्यांना काय थोडी आर्थिक मदत करा किंवा काहीतरी तुम्ही द्या किंवा काय होडा तुम्ही त्यांचा वेळ घेता आणि त्यांच्यामुळं मित्रांनो तुमचा होडा व्हिडिओ चालतो. तर मग जरा काय ह्या डोका सटकलाय का काय जरा? अरे ते होडे लोकांना आता माहीत आहे उन्हाळ्याचे दिवस आहेत, कोणाला भूज करायला लागते, कोणाला काय करायला लागतं, शेतीचं काम राहतं, ती कामं टाकून मग तुमच्यासाठी राहायला लागतं ना. मग प्रत्येक माणसाला तर आपल्याकडली माणसं तशी नाही, कोणाला का मग त्या दोन गोष्टी करायच्या, असा झाला तसा झाला, आणि काय ते कावळाही हैराण होऊन गेला आणि ती घरची लोकांही हैराण होऊन गेली. एक तर असं नाही का ती घरची तर व्हायरल झाली, जिकडे तिकडे कावळा पण व्हायरल झाला, घरची माणसं आज जिकडे तिकडे सोशल मीडियावर, म्हणजे महाराष्ट्रात सांगा, भारतात सांगा तुम्हाला, जिकडं तिकडं ना हिंदीमध्ये न्यूज पण आल्या. अरे भारी भारी वाटत, म्हणजे आमचे वाडा तालुक्याचा इकडं नाव आला, म्हणजे भारी असा. मी म्हणजे इकडे जव्हारचा हो, पण आपला वाडा म्हणजे आपला समोरचाच ना रे असा, तर मग भारी वाटत असा काय आपला भाग जर व्हायरल होतो ते आपण बरोबर आहे, पण ते माणसाला जाण कंटाळवा नको. आणि गेली तर तुम्ही थोडी काहीतरी आर्थिक मदत करा ना. आपली परिस्थिती सारखी माणसं आहेत ती, ते काय भारी परिस्थिती आहे असाही नाही ना. मग तुमचं एवढा व्हिडिओ चालत, एवढा पैसा येतो, तुम्ही काय करता? जरा थोडाफार तिला पण द्या ना जरा, तुम्ही काहीतरी मानधन जसा काहीतरी तुम्ही द्यायचा, उगा त्यांचा वेळ खायचा, त्या बरा नाही वाटत ना. मग आता हो कावळा जरा पहा कसा बोलत होतो.
बोलत नाही काय आता? आवाज द्या ना त्याला. दमलास? दमलास? दमलास तू? अरे.
बाबा कुठे आहे? अरे परसू कुठे, परसू?
तर मित्रांनो, असं हो आता कावळा बोलायला लागलाय, काय जण आता सांगता नाही. आता ही दुसरी पण पक्षी आहेत जे पाखरां बिखरां आहे, ती काय जण ती पाळते का, ती पण बोलत नाही का काय, काय सांगता नाही. अरे आजकाल आहे दुनिया ना खरी ह्या उलटी चालायला लागली सगळे. आता काय सांगता नाही, काही पण होतं ना आजच्या जमान्यात, काही पण होतं.
खाऊ खातो
खरी सांगतो मित्रांनो, तो आजचा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवला होता. कावळ्या बा तू बोल, तुला मी कालू बिलू नाही सांगत, आणि लोकांना तिला कालू बिलू नको सांगा, त्या बरा नाही वाटत कालू कालू. तिला काहीतरी तिकडं विशिष्ट चांगला एक नाव ठेवा मस्तपैकी, जेणेकरून बाबू, सोनू, दादू, बिदू काहीतरी असा काहीतरी सांगा जरा त्यांच्यामुळं. आणि मित्रांनो, त्यांचे लोकांचे व्हिडिओ भरपूर चालतात, आपला पण व्हिडिओ चालला पाहिजे जरा. आपली भावना काय आहे का ते व्यक्तींचा वेळ जास्ती तुम्ही नको घ्या. तो माहीत ना तुम्हाला, तर माहिती आहे, तो व्हायरल झाला आहे, पण त्यांचे जासाल ना तर थोडंफार काहीतरी आर्थिक मदत पण करा ना. तुमचं थोडं व्हिडिओ चालत काय तुम्हाला वाटतं, बरोबर का नाही? हां, चालेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, bye bye, tata, take care, काळजी घ्या मस्तपैकी, बसा आराम करा.